श्री गुरुदेव दत्त. जर घरावर करणी करू नये जर असं वाटत असेल, घरावर कुणी काही करू नये असं वाटत असेल तर निश्चित हा व्हिडिओ सगळ्यांनी न स्किप करता शेवटपर्यंत पहा, कारण खूप महत्वाचा टॉपिक आहे. तुम्हाला समजत नाहीये तुमची प्रगती का अडवली जाते, तुमच्या घरामध्ये दवाखाना का पाठवला जातो, तुमच्या घरामध्ये भांडणं का लावली जातात, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यापासून का रोखली जाते. तर तुम्हाला मी सांगतोय की या गोष्टी तुम्ही जीवनामध्ये चालू करा. बघा, तुमचा हात कुणी या समाजामध्ये धरणार नाहीये, तुमच्यावर कोणतीही परेशानी येणार नाहीये, तुमच्यावर दुःखांचे डोंगर कधीही येणार नाहीयेत, कोसळणार नाहीयेत. तर काय करायचं एक्झॅक्टली तर तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका, अनेक लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमच्या घरावर कुणी काही करू नये असं वाटत असेल तर निश्चितच आजपासून दत्त संप्रदायात या, दत्त महाराजांची सेवा करा. आता गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय मोबाईलवर ऐकायचेत किंवा घरामध्ये बसून देवघरात वाचले तरी चालतील रोज. आणि 3 अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून 3 अगरबत्ती घेतल्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जपायचा आहे तुम्हाला अगदी अगरबत्ती संपस्तोपर्यंत. तर आता एवढी सेवा रोज डेली करा, बघा घराचं गोकुळ होईल, नंदनवन होईल, घरामध्ये कोणत्याही ब्लॅक मॅजिक चालणार नाहीये, घरात कोणत्याही काळ्या शक्ती येणार नाहीयेत. अगदी तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. जर नाही नांदली तर दादा हा व्हिडिओ अगदी डिलीट करून टाकेल.